आमच्या भाऊ बहिणींना आज काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं सांगा. तर भाऊ असा आहे बाजार आहे बरं का, आठ आठवड्याचा बाजार आहे. काय आता भाऊ बहीण माळवा आणून समजा होते नास. भेंडी आणलेली कुठे गेली काय माहिती, भेंडी आणली होती. डबा पण नाही, काम काहीच नाही.
चला मला दवाखान्यात.
भाऊ बहीण समजा आमचं समजा आमचं आहे का नाही आमचं हे ते बारकं पोरगं हे समजा बघा आजारी पडलं ते या आजारी समजा भावा बहिणीनं. मायरा चालली
माहेर इकडे आहे का?
मायरा लागली मागं, मला पण यायचं दवाखान्यात म्हणून. त्याला मला नका जाऊ नको, त्याला म्हणले माघारी आम्ही घेणार आहे. आणि का झालं भावा बहिणीनं, आता ते भाऊ पण आजारी आहे, तर त्यातलं बी डोकं त्याला दुखतंय लय, डोकं दुखतंय, ताप हे त्याला लय आलाय. त्याचं त्याच्या काय एवढे त्यांना बरं का गाडू गाडी व्हायला म्हणजे आता ते म्हणतोय मला काय एवढं ते वय नाही गाडी बसायला, तर मग ते तिथं मला वेळ पण थांबा म्हणतोय, म्हणजे लय आजार आहे ते.
तुमचं तोंड बघतो कुठं गेले. त्याला दाखवा.
मलाच म्हणला ते, मला म्हणला की म्हणला आव्या पिंकीला ना पहिला तिकडे घेऊन जा दवाखान्यात पोराला त्या. तर तर ती का त्या आज भेटल्या ते ती त्याला म्हणतात चला चला दवाखान्यात, पण ते काय ते म्हणतो नका मला मी जातो पोराच्याला जाऊ नये म्हणलं, मग जाऊ नये तुम्ही. मग बघू आता.
चला दवाखान्यात. हा, तुम्हाला तापाची चेष्टा लय भानगड करून घेता ना.
तर ताप यायला भाऊ बहिणीनं ताप यायला यायला आहे. काय काय कसं कसं काय करायचं काय माहीत.
एक इंजेक्शन दिलं माझं ना बरं वाटतं. काय झालंय डोळ्यात?
काय तुला कर म्हणा भाऊ बहीण काम नाही ते.
का उठली का काय?
शनिवारच्या आज आम्हाला असते सुट्टी, असते सुट्टी बाजाराची शनिवारची, त्याच्यामुळं रविवारपासून काम असतं.
भाऊ लोकांचं लय झाले कर्ज माझ्यावर. दहा हजार रुपये घेतलं तर दहा हजार रुपये गाडीच्या हप्त्याला मोबाईल घेतलं तर तर लोकांचे पैसे मला द्यायचे तर फेडायचे तर. काम आता काम काम दररोज आपण बाबा काय होतं भाऊ बहिणीनं डबं नसल्यामुळं लय ताळंबळ होते बघा. ते असं भाऊ बहीण असलं तसं आपलं चालायचं, काय करता मग. असलं दिला डबा जायचं काय मला भाऊ बहिणी नसलं तर काय वडापाव बिडापाव खाऊन काय करायचं आता पहिल्यावानी आता भाऊ बहिणी. आणि लॅच का नाही काय माहिती का होते होते बघतो भाऊ बहिणीनं. म्हणजे माझे मला मार्ग बघायला बघायला दुसरं काय. हे लागले माग आमचे हात धुवून हात हा हात धुवून मागं लागले आमची.
येणार.
आम्हाला ते जगू द्या ना कसं.
कोण?
तू कोण
ए, मी येणार.
कुठे येणार तू?
फटाकड्या
फटाकडे आणणार घरी आल्यावर,
नाही, फटाकड्या आता नाही, आता आणायचे.
घरी आल्यावर घरी. पोरग आजारी आहे, पोरग आजारी पोरग
नाही आणायचे फटाकडे, आणायचे आता, आणायचे आता.
नाही आणायचे आता आल्यावर, आल्या माघारी
नाही ना.
माघारी आल्या
बघ अंकल मला फटाकडे घेत नाही.
माघारी आल्यावर दवाखान्यातनं माघारी आल्या.
इकडे की.
नाही, मला दाखवून
हा
मी पैसे देणार आहे फटाकडा आणा इकडे.
मी येणारच नाही, मी नाही येणार.
म्हणतो मग असं.
त्याला भाऊ काय तुम्हाला सांगायचं. काल नुसतं काय झालं म्हणून नुसतं म्हणलो तुम्ही काल आलतो बघा, गेलतो मला कामाला आलतो दमून राहते माझ्या माझं अंग दुखतं अजून बघा भावा बहिणीनं. आणि मला काम सांगते हे कर ते कर, स्वयंपाक कर, भांडी घास, धुणं धु.
नाही म्हणलं की काय म्हणते, तेवढं म्हणलं बरं होता कच्चा भात आणि चटणी टाकून खायचं देतो, लय तो माजलाय मला म्हणते भावा बहिणीनं. तर काम करतोय, पैसे बी देतोय, आणून गेला. अजून असलं बोलायचं म्हणलं की त्याकडं सांगितलं तुम्ही. आमच्या तुम्हाला सांगतो, आमच्या एका घर आमचं इतकं आहे का ना भावा बहिणीनं, नन आमचं घर लय गेट जवळ घर आहे.
हो चला दवाखान्यात.
नासकं घर आमचं, नासकं ना नास नासलेलं घर आहे. त्यात एकाचा मेळा नाही, एकाला वेचा मेळा नाही.
ऐ ऐ
मेळा असला ना बा भाऊ बहिणीनं समजा होऊ शकतं, पण आमच्यात मेळच नाही कोणाचं कोणाला काय.
चला.
त्याच्यामुळं आपलं मग गप बसतो भाऊ बहिणीनं.
इकडे तर
त्याचं मगापासून चाललं दवाखान्यात जायचं, दवाखान्यात जायचंय. अजून कोणसं उठा ते झोपलं आव घेऊन. आणि आणि त्याच्याला म्हणतात चला चला दवाखान्यात, ते म्हणतोय नको माझ्या मी जातो परत चला जाऊन या. त्यात पोरगं बिले आज आजारी आहे बघा भाऊ बहिणीनं, सारखं ते पोरगं मोठं मोठं खोकतं या. सो बारकंच पोरगं आहे बाबा ते भाऊ बहिणीनं, अजून बारकंच पोरगं आहे. ह्याला लय येते बरं का काम येते बायाला सारखं येतात बरं का बाया. ह्याला नाही, ह्याला हाक मारतं कामाला याला. नुसते म्हणते जाऊ जाऊ म्हणते कामाला. प परच्याला काय म्हणते नको मला स्वयंपाक नाही झाला माझा, स स्वयंपाक नाही केला, हे नाही केलं, ते नाही केलं. मुद्दाम भावा बहिणीनं माझा हाकलते बा कामाला उपाशी पोटी. आणि समजा पैसे घेते रुपयाला रुपया घेते बघा हे माझा आल्याला कामाचा. म्हणते मी काय तो तुझं पैसे घेते तो मला म्हणते या रुपया सकट नाही म्हणते मी तुझा घेत. अवघड आहे म्हणलं भाऊ बहिणीनं, देऊन सकट नाही म्हणायचं, खोटं बोलायचं. हे आमच्यात असली परंपरा आहे बघा खोटं बोलायचं. गळा तर काय झालं भाऊ बहिणीनं,
चला लवकर.
गाडीची बॅटरी उतरली या. त्याला म्हणलं तर बॅटरी त्याच्या म्हणलं किती दिवस झालं वर्ष गॅरंटी गॅरंटी म्हणलं. ते म्हणलं एक वर्षभर म्हणलं तर वापरू शकतो बॅटरी तू. पण काय भाऊ बहिणी ते बॅटरी बी काय उतरली काय, एक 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 चालू होती गाडी ट्रॅक्टरवर. नंतर त्याच्याला ते लागतात माराव्या किक केका किक.
अजून वर्ष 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 गाडी राहतावर बघा तुटली फुटली गाडी ती. बघ बघ आता आज हप्ता त्याचा नीट होस्तवर तर चांगले वापरले पाहिजे भाऊ बहिणी गाडी. त्याला भाऊ बहिणींनो बघतो काय ह्यांचं येतात का नाही आपलं. मग आपल्या मी झोपतो, अंगावर घेऊन वाकडा येतो. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.